माझे परमेश्वरा, नमन माझे परमेश्वरा हो. तिसरे नमन माझे परमेश्वरा, नमन माझे गुरुवर्या हो. चौथे नमन माझे गुरुवर्या, नमन माझे गोळंकरा हो. पाचवे नमन माझे गोळंकरा, नमन हो गणुराया काय गोळंकरा. पाचवे नमन हो गणुराया काय गोळ.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या कृषी देसाई शिक्षण मंडळाच्या स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा हीरक महोत्सव आणि पर्यटन सप्ताहाचा उद्घाटन सोहळा आज 27 सप्टेंबरला म्हणजे जागतिक पर्यटन दिनादिवशी संपन्न झाला. लोककला आणि पर्यटन अशी संकल्पना असलेल्या या सोहळ्याचे आयोजन स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष तथा IQAC, Maharashtra chamber of commerce आणि युवा टुरिझम यांच्या वतीने करण्यात आले. मालवण नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक श्री संतोष जिरगे व उद्घाटक मान्यवरांनी या पर्यटन लोककला महोत्सवाचे दीपप्रज्वलनाने उद्घाटन केले. यानंतर मंचावरील मान्यवरांनी श्रीदेवी सरस्वतीला पुष्पहार अर्पण केला. महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला सामंत व डॉक्टर सुमेधा नाईक यांनी मंचावरील उद्घाटक मान्यवर, प्रमुख अतिथी, मुख्याधिकारी व प्रशासक श्री संतोष जिरगे, कृषी देसाई शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब पंत वलावलकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य विजय केनवडेकर, माजी नगरसेवक व संस्थेचे सचिव श्री चंद्रशेखर उर्फ गणेश कुशे, संस्था सदस्य शशिकांत झाटिये, श्री साईनाथ चव्हाण, भाऊ सामंत, उद्योजक नितीन वाळके, सॉफ्ट लॅबचे मिथिलेश बांदिवडेकर, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुधीर धुरी, संदीप कोयंडे तसेच उपस्थितांचे स्वागत केले. मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, गुलाबपुष्प व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला सामंत यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या विविध पैलूंच्या स्थापनेपासूनचा थोडक्यात आढावा घेतला. महाविद्यालयातील पर्यटन महोत्सवाचे हे चौथे वर्ष असून यंदा पर्यटनासोबत लोककला ही संकल्पना यासाठी महाविद्यालयाच्या भूमिकेची त्यांनी माहिती दिली. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर यांनी महाविद्यालयातील विविध उपक्रम आणि त्याला जोडले गेलेल्या संस्थाचालक व आजी माजी विद्यार्थ्यांच्या योगदानाची विशेष माहिती दिली. पर्यटन महोत्सव आयोजित करून विद्यार्थी वर्गाला थेट समाजापर्यंत जोडणारे हे राज्यातील पहिलेच महाविद्यालय आहे, याचा आपल्याला आनंद आहे, असंही त्यांनी सांगितले. प्रमुख अतिथी तथा नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक श्री संतोष जिरगे यांनी सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवानिमित्त संस्थेचे अभिनंदन केले आणि महाविद्यालय जितके ज्येष्ठ होत आहे तितकंच त्यातील उपक्रमांमुळे ते आणखी चैतन्यमय होत आहे, असंही त्यांनी सांगितले. महाविद्यालयाच्या शतक महोत्सवाला आपल्याला यायला आवडेल, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे श्री विजय केनवडकर यांनी त्यांच्या मनोगतात पर्यटनाची व्यावसायिक दिशा याबाबत मार्गदर्शन केले. आपले स्थानिक ज्ञान, वाणी व सेवा यांचा मेळ घालून अतिशय कमी भांडवलामध्ये पर्यटन व्यवसाय यशस्वीपणे साध्य करता येतो, असे त्यांनी प्रतिपादन केले. डॉक्टर शशिकांत झाटे यांनी पर्यटनाला अत्यावश्यक दळणवळण व स्वच्छता यावर प्रकाश टाकताना आपल्याकडे जे कमी आहे त्याचा सर्व स्तरावर पाठपुरावा करावा असे आवाहन केले. आपल्याकडच्या समृद्धीचे प्रदर्शन केले तर पर्यटनाला चालना मिळेल, असेही त्यांनी सांगितले. सॉफ्ट लॅबचे मिथिलेश बांदिवडेकर यांनी पर्यटनाला इंटरनेट व माहिती तंत्रज्ञान यांची सांगड घालून ते वृद्धिंगत कसे करता येईल त्याबाबत डिजिटल प्रात्यक्षिकासह माहिती करून दिली. यावेळी येवा.in या वेबसाईटचं सुद्धा अनावरण करण्यात आले. या महोत्सवाची संकल्पना लोककला असल्याने त्याचे औचित्य साधून आयोजकांनी लोककलावंत भजनबुवा श्री भालचंद्र बुवा केळुसकर, महिला कीर्तनकार सौ मेधा शेवडे, सिंधू फुगडी मंडळाच्या सौ मृणाली चव्हाण व विजयदुर्गचे लोकगीतकार श्री ज्ञानेश्वर बानकर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक लोककलावंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोककलावंतांनी देखील त्यांचे मनोगत व्यक्त करताना पर्यटन आणि लोककलेची महती सांगितली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक खरात यांनी केले आणि प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला मुख्याधिकारी व प्रशासक श्री संतोष जिरगे, कृषी देसाई शिक्षण मंडळ मालवण यांचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पंतवालावलकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य श्री विजय केनवडेकर, संस्था सचिव श्री चंद्रशेखर उर्फ गणेश कुशे, डॉक्टर शशिकांत झाटिये, साईनाथ चव्हाण, मिथिलेश बांदिवडेकर व टीम, नितीन वाळके, नितीन तायशेटे, भाऊ सामंत, सुधीर धुरी, संदीप कोयंडे, भालचंद्र केळुसकर, मेधा शेवडे, मृणाली चव्हाण, ज्ञानेश्वर बानकर, लेफ्टनंट कर्नल प्राध्यापक खोत, मातृत्व आधार फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष लुडबे, हरीश उर्फ दादा वेंगुर्लेकर, आप्पा चव्हाण, डॉक्टर राहुल पंतवालकर, फॅनी फर्नांडिस, रोटरी क्लबचे सुहास ओरसकर, उमेश सांगोडकर, समाजसेविका सौ शिल्पा यतीन खोत, पल्लवी तारी खानोलकर, शांती तोंडवळकर, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका अर्चना कोदे, गुरुनाथ राणे, अमेय देसाई, प्राध्यापक हसन खान, चिन्मय परब, दर्शन वेंगुर्लेकर आणि पर्यटन व्यावसायिक तसेच पर्यटन मार्गदर्शक, अभ्यासक, स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.